नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सुरेल बहारदार गीतांनी बहरली गोदावरी नदीकाठी दिवाळी पहाट. सविस्तर वृत्तांत असे की, परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड यांच्या वतीने आयोजित केलेल्या गोदावरी दिवाळी पहाट कार्यक्रमाने गंगाखेड, जिल्हा परभणी येथे पहाटे पहाटे भावगीत, भक्तिगीत, अभंग, पोवाडा, गोंधळ, भारूड, राष्ट्रगीत, देशभक्तीपर गीत आदी गीतांनी श्रोत्यांची मने प्रसन्न तर झालीच, परंतु गंगाखेड येथे गोदावरी स्वच्छता अभियानने एक आगळा वेगळा कार्यक्रम प्रायोजित केल्याने रसिक श्रोतावर्ग मोठ्या प्रमाणात भल्या पहाटे 4 वाजताच गोदावरी नदीकिनारी येऊन गोदावरी गंगेच्या निसर्गरम्य वातावरणात गीतांचा मनमुराद आनंद घेताना आढळून आला. विशेष बाब म्हणजे गोदावरी स्वच्छता अभियानचे प्रमुख ॲडव्होकेट राजू देशमुख व सर्व गोदावरी स्वच्छता दूत यांनी स्थानिक कलावंतांना एक स्वतंत्र असे व्यासपीठ निर्माण करून दिले आहे, असे गंगाखेड शहरात बोलल्या जात होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट स्मिता देशमुख यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान जीवराज डापकर सर, उपविभागीय मुख्याधिकारी SDM साहेब गंगाखेड. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर धनंजयजी लटपटे सर, सुभाषरावजी नळदकर सर, भारत रुद्रवार सर आदी मान्यवर उपस्थित होते. गोदावरी दिवाळी पहाट 2025मध्ये स्थानिक गायक वृंद कुमारी हर्षदा देशपांडे, सौ सुचित्रा देशपांडे, सौ प्रभाकर कळपे, श्रीमान प्रभाकर कळपे, सौ निकिता फड, चिरंजीव निर्भय देशमुख, श्री तुकाराम फड, श्री प्रवीण कंधारकर, श्री लक्ष्मणराव घाडगे महाराज, श्री पांडुरंग रेवणवार, कुमारी पूजा माने, स्वररंजन भेंडेकर, श्री जीवराज डापकर सर, चिरंजीव निर्भय देशमुख आदींनी अभंग, भावगीत, भक्तिगीत, गवळणी, देशभक्तीपर गीते गाऊन उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून टाकले. तर गवळणीच्या तालावर श्रोत्यांनी चांगला ठेका धरला होता. यावेळी ढोलकी वादन श्री प्रभाकर कळपे महाराज यांनी केले, तर ढोलकीला साथ तबल्याची तबला वादन चिरंजीव हिंदवीर देशमुख यांनी केले व हार्मोनियम वादन श्री लक्ष्मण घाडगे महाराज यांनी केले. तर चला पाहूया गंगाखेडीतील गोदावरी दिवाळी पहाटेची भक्तिमय पहाट. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन करायला विसरू नका. लाईक करा व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
कन्हैया तात्याराव भंसारी Hello, hello, hello.
नंदना पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना. तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मना, तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मना मना मना. पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना. मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर, काळ्या घोंगडीचा भार, काळ्या घोंगडीचा भार. मना मना मना. पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना. गोधन चारितो आनंद नाचतो, गोधन चारितो आनंद नाचतो, करी काला दही भात, करी काला दही भात. मना मना. पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना.
पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना.
एका जनार्दनी लढीवाळ बाळकाना, एका जनार्दनी लढीवाळ बाळकाना, गोपाळाची खेळे काना कुंजवना, गोपाळाची खेळे काना कुंजवना.
पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना.
नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. न्यूज चॅनल पाहूया आजचा ठळक घडामोडी.
पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना.
नंदाचा नंदना, नंदाचा नंदना.
झोपले होते पलंगावर, हे विपरीत घडलं. हळूच पाय पुढ्यात मी त्याने सोडलं. हळूच पाय पुढ्यावर मोल त्याने सोडलं. मला बाई कोडं पडलं, काय काय सांगू उडलं. मला बाई कोडं पडलं, काय सांगू मी पडलं. दचकून उठले भारी, घामान झाले कारी. दचकून उठले भारी, घामान झाले कारी. असे माझी चाल डोल यशोदे तुझा नंदलाल, यशोदे तुझा नंदलाल, यशोदे तुझा नंदलाल. जाता यमुने तीरावर पाठी पाठी जाता यमुने तीरावर पाठी पाठी घडला. असा खडा मारिला, माठाला तडा गेला. कसा परी खडा मारिला, माठाला तडाच गेला. राधा गवळण मी भोळी, खाली पडली झाला. राधा गवळण मी गोरी, घालावर जीव झाला. अवघड हा मुरलीवाला, काय ग म्हणावं त्याला. अवघड हा मुरलीवाला, काय ग म्हणावं त्याला. भेटीला गेला यशोदे तुझा नंदलाल, यशोदे तुझा नंदलाल, यशोदे तुझा नंदलाल. एकटेला पाहून बाई करतो या. आम्ही ग पोरी पोरी खेळताना झिम्मा फुगडी. आम्ही ग पोरी पोरी खेळताना झिम्मा फुगडी. या तुझ्या श्रीहरीला लागत नाही ग गोडी. या तुझ्या श्रीहरीला लागत नाही अवघड हा मुरलीवाला, गाय ग मनाव त्याला. अवघड हा मुरलीवाला, गाय ग मनाव त्याला. रुक्माई बोलतो याला, यशोदे तुझा यशोदे तुझा.
नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा.
नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
कन्हैया लागला तुझा रे छंद मला, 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 तुझा रे छंद मला.
तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडला घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
एका जनार्दनी विनविते राधा, शरण आलो तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आलो तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हते
वना,
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम करू. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन कामन. जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे रक्ता मुकुट शोभतो भरा, रुंदे ना बोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर भरभर वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड त्रिवेणा. वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सूर्यगज वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरण ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तार संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझे ऐसे नाही, न बोलवे काही. साही वाद पडला पडलो प्रभाई, देतो भक्ता लागी देतो लाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तार संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती आशा, देशापासून जोडी दुःखापासून जोडी. अंबे भोभाषा अंबे तुझ नरहन तल्लीन धारा पद मंगललेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तार संजीवनी. जय देवी जय देवी. तारम संसार तिकडे जातो. वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. तिकडं. दिगंबराचे दिगंबराचे नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरारती दीपम समार तिकडे जातो. हरिः ओम.
असा हा संत जनाबाई नगरी गंगाखेड येथे गोदावरी दिवाळी पहाट कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये उपस्थित श्रोतेवर्गांना लकी ड्रॉ काढून श्री संतोष पदमवार सावकार यांचे अलका साडी सेंटरमार्फत खास महिलांसाठी पैठणीचे वाटप करण्यात आले, तर पुरुषांना श्री सुभाषरावजी वसंतरावजी निळतकर होलसेल डीलर यांनी किटचे वाटप केले. तर चहा व फराळाची व्यवस्था श्री उमेश देव गुरु जोशी यांनी केली. तर हा गोदावरी दिवाळी पहाट भाग 1 पाहिला, तसाच गोदावरी दिवाळी पहाट भाग 2 पाहण्याकरता आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.